हो राम राम मामा.
राम राम.
कुठल्या गावचं?
गोटी, तालुका माढा.
कसे आहे दाताला काय?
हा, दासा जुळले आता.
दाताला कसे? जुळले. किती वेळ आहे?
दुसऱ्या येतात.
आता दुसऱ्यांदा येणार आहे काय?
हा.
बर. अं, वळूकडनं भरलेला आहे का?
वळगुण भरलेला आहे.
वळूकडनं. कुठली वळू भरवलाय?
अं, नांदूर.
नांदूर. गाव कुठलं तुमचं?
गोटी.
कुठला तालुका?
माढा.
माढा तालुक्यात नांदूर भरवलं काय?
हा हा.
बर. अं, पहिल्या हाताला काय झालं गायला?
पहिले तुला खोंडा आहे काय?
ही खोंड इथंच आहे.
हा.
कोंडा सहित?
खोंडा साईड नाही.
अं, खोंड वेगळं आणि गाय वेगळी काय?
हा, गाय वेगळे आहे.
गायला किती दिवस बाकी आहेत खाली व्हायला?
आत्ता एक अं, स- सात दिवस टाईम आहे आता.
सात दिवस अजून आहे.
हां.
अं, दूध किती देते?
दूध एक तीन चार लिटर देते.
बर. अं, काय अजून करणार आहे काय?
हां हां, धार काढून देते.
धार काढू देते? हात घालून दाखवा बरं कसं. लातबीत मारत नाही ना?
ती गडी असतो. ए पोरा राजा, हात घालून दाखव यांना.
म्हणजे घालू देते काय?
घालून देते, कारण ती असतो ना गडी त्या ग- गुरांकडे जास्त.
बर. त्याकडे असते ते काय?
हां हां.
बर. किती किंमत सांगताय?
ते सदा सांगतोय.
तीस हजार. काय मागणी झाली आहे? मागणी कितीपर्यंत?
मागणी झाली. मागणी झाली पंचवीस पर्यंत.
पंचवीस पर्यंत. किती आलं तर द्यायचे?
हम्म?
किती आलं तर सोडायचे?
नाही सोडायची.
किती?
सत्तावीस हजार.
सत्तावीस आलं द्यायचे काय? तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याजवळ जी ही गाय आहे यायला सात दिवस बाकी आहेत. सत्तावीस हजार आलं का द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. वळूकडनं भरलेले आहे. कोणाला पाहिजे असेल तर यांचा आपण नंबर देणार आहे, संपर्क साधून घेऊ शकता. मोबाईल नंबर द्या.
अठ्ठ्याण्णव चौतीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस चव्वेचाळीस.
हां हां. धन्यवाद दादा. दादा राम राम.
राम राम.
कुठल्या गावचं?
द दरीबडची जात.
कसे आहे दाताला गाय?
ही आठवा महिना चालू आहे हो.
आठवा महिना चालू आहे.
हो हो.
दाताला संपले. किती वेळ आहे?
एटू येतं तिथं, एटू येतं तिथं. चार चार चौ चौथं.
चौथं. दूध किती देते?
हो. दूध दूध आठ ಕೊಡ್ತೇವೆ ಅದ एक लिटर देते.
एक लिटर देते काय?
हां
बर. हा हा. कोंड होते काय?
हां
एक एक लिटर देते दूध.
हो.
कोंड पिऊन एक लिटर देते. किती किंमत सांग?
हां, खोंड पिऊन एक लिटर. ह्याला तीस सांगतोय.
तीस.
तीस.
बर. किती मागणी झाली आहे काय?
मागाल ती आता काय पंधरा अठरा.
बर बर.
अठरा वीसपर्यंत मागितले हो.
दादा, ही वळूकडनं भरलेली आहे डॉक्टरकडनं?
ओळख भरले. हां.
वळूकडनं भरलेली खात्रीशीर?
हो, खादरचे.
बर. काय होईल द्यायची किंमत फायनल?
फायनल काय तीसमध्ये एक दोन कमी.
बर. धार काढू देते?
हा, दारकडे होते का?
हात घालून दाखवू शकताय?
हो.
दाखवा बर.
ए मध्ये काय थोडं
हां आणि थोडा.
म्हणजे ते पाना गाठल्यावरच धार काढू देते काय?
हां
हं?
तसं नाही, ते येल्यावर आता गाव आहे तसं कसं धरू देईल ते.
हां
आता नाही धरू देत.
हा हा मिळताना तेव्हा वासरू सोडलं का नाही,
हां हां
वासरू पेत पेत धार काढताय काय?
हां पाच रुपये देतो.
हा पेत नाही, बांधून काढतो आम्ही, तसं काय नाही, तर येल्यावर धरू देता ये
हा बांध.
गेल्यावर धरून देतो.
असं काय धरू देत.
असं नाही काय?
हां.
बरं बरं, फोन नंबर सांगा.
मग आता इथं आणलंय आम्ही, आता नवीन जागा झाली त्याला, घरात असेल तर ते वेगळं असतंय.
हां बरं बरं, फोन नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव त्र्याण्णव चोवीस चोवीस.
ठीक आहे दादा, धन्यवाद. दादा राम राम.
हां, राम राम.
कुठल्या गावचं?
खर्डी.
खर्डी.
हा.
सीताराम कारखाना.
सीताराम.
बर, अं, किती महिन्याचा आहे?
हे
हा,
होय, किती महिने?
किती महिन्याचा आहे ते?
वर्ष दीड वर्ष जातं का?
दीड.
दीड वर्षाचा आहे. दात लावलाय?
हं?
दात लावलाय?
तसलं काय कळत नाही.
कळत नाही का? शेतकरी आहे का तुम्ही?
हम्म.
बर, कालवड आहे हे?
हां.
बर, किती किंमत सांगता येईल?
बावीस.
बावीस हजार. काय मागितले आता?
नाही आणखी आताच रानून बांधले.
आता बांधले काय?
हां.
बर, किती आलं तर द्यायचं आहे?
वीस
वीस.
बर बर, गाब गाब जायला किती दिवस लागतील याला?
एकोणीस वीस एकोणीस. आता तुम्ही एकदा मास केला होता मी जाऊन.
जाऊ नाही काय? मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव तीन वेळा पासष्ट.
अजून
शहाण्णव तीन वेळा पासष्ट झिरो दोन.
ठीक आहे, धन्यवाद दादा. अ, राम राम दादा.
नमस्कार, बोला.
नमस्कार. कुठल्या गावचा?
सोनक्याच आहे.
सोनके. बर, कधी झाली खाली गाय?
आताच केली खाली.
आता झाली आहे खाली.
हा.
बर, किती वेळ येत आहे?
हे जे आता दुसरं येत आहे.
दुसरी येत आहे काय?
हा.
दाताला कसे?
दाताला चौशे बहुतेक.
चार दात.
हम्म.
शेतकरी आहे दादा तुम्ही?
हा, शेतकरी आहे.
दूध काढू देते?
देते काढू.
बैल आहे कसं दात घालून?
असे आपल्याला नाही काढू देत, हा, वडाला काढू देते.
वडिलाला काढू देते काय?
हा.
किती किंमत सांगताय?
हे सांगतोय तीस हजार.
तीस हजार. काय मागणी झाली आहे हिला?
आता तर उतरली गाडीतनं.
बर, खाली काय कालवड आहे?
कालवड आहे.
वळूकडनं भरलेला आहे का डॉक्टरनं भरलेला आहे काय?
डॉक्टरनं भरले. हा.
बर, काय होईल द्यायची किंमत फायनल?
देऊ की पंचवीसला.
पंचवीसला देऊया.
हम्म.
ठीक आहे, मोबाईल नंबर द्या.
सत्त्याण्णव सदुसष्ट चोपन्न बत्तीस पंच्याऐंशी.
हा हा चोपन्न बत्तीस पंच्याऐंशी.
हां.
ठीक आहे भैया, धन्यवाद. राम राम भैया.
हा, राम राम.
कुठल्या गावचा आहे?
चाकोरे.
कुठं आले?
अकलूजच्या वर.
अकलूजच्या वर. कसे आहे दाताला काय?
दाताला दोन दात.
दोन दात. खाली काय?
कालवड.
कालवड आहे. वळू काढलाय का डॉक्टर काढलाय?
वळू भरलाय.
कुठला वळू भरला होता?
अं, पटवर्धन कुरवलीचा.
पटवर्धन कुरवलीचा वळू सोन्या भरवलाय.
सोनिया.
बर, अं, किती दूध देते गाई?
दोन दोन लिटर देते एक सडक वासराला सोडून.
एक सड वासरला सोडून दोन दोन लिटर दूध काढताय.
हा.
खाली कालवड आहे म्हणला काय?
कालवड आहे.
कालवड आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघू शकताय. अं, धार काढू देते?
हो, काढू देते.
हात घालू देते?
हो.
घालू शकताय आता हात बाबा?
हो, घालू की.
सावकाश सावकाश सावकाश, पायावर पाय दे, म्हणजे काढू देते, एवढं काय हे नाही.
हो.
बर, काय झाले त्या गाईला?
लंपी झालता पहिला.
लंपी झालता ते फोड्या होत्या का अगोदर तशा?
हा, फोड्या होत्या.
मग आता नीट झाले काय?
हो.
आता काय नाही ना भ्या त्याचं?
आता नाही काय अडचण.
बर, म्हणजे तुम्ही त्यातून तिला वाचवली म्हणा.
हो, वाचवली.
बर, मोबाईल नंबर द्या.
सत्तर अठ्ठावीस एकोणतीस अठ्ठावीस अडतीस.
किंमत किती सांगताय गाई?
किंमत पंचवीस हजार.
काय मागणी झाली आहे?
हो, झाली की.
किती
पंधरा हजार.
किती आलं तर दे?
वीस आलं तर देईल.
वीस आलं तर दे. मोबाईल दिलाय ना?
हो.
धन्यवाद दादा. राम राम मामा.
कशासाठी कशासाठी?
राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
सोड्डी सोड्डी.
सोड्डी. बर, किती वेळ आहे गाय?
हा,
किती वेळ येताची गाय आहे?
तिसरे.
पुढे या जरा. काय झालं गेल्या वेताला? गेल्या वेताला दूध किती दिले?
गेल्या वक्ताला अडीच लिटर दिलं की.
दोन अडीच लिटर दूध दिले वासरू पिऊन.
हां हां.
किती दिवस बाकी आहे तिला?
आता येऊन आता दोन वर्ष, आता दोन महिने आज माय काय या पुनवेला या महिना झाला आता येऊन.
म्हणजे गाब आहे काय?
आता नाही, वासरू आहे खाली.
खाली वासरू आहे काय? बर
एक महिना झाला येऊन.
बर, बघू शकता मित्रांनो. खाली काय आहे?
हा, कालवड आहे.
कालवड आहे, खोंड आहे? कालवड आहे. बर, दूध किती देते आता?
आता दोन देत.
दोन देत. काढू देते आता?
होय.
तुम्हीच काढताय? किती किंमत सांगताय?
किंमत ते सांगितले बा पंचवीस हजार.
हं, काय मागणी झाली आहे?
पंचवीस. चालले.
कितीपर्यंत मागते?
काय बघू आता. जा.
बर, मोबाईल नंबर द्या.
हा, मोबाईल येत नाही माझ्या बघू.
मोबाईल नंबर नाही का? ठीक आहे, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, बघू शकता ही गाय खाली झालेली आहे. मालक हिचा जागे आहे का नाही, दाताला संपलेली आहे. अं, शेजाऱ्याने ह्यांच्या माहिती सांगितली बेसिक हिची. दुधासाठी चांगली आहे बहुतेक गाय ही, कास वगैरे चांगली आहे, बघू शकताय. तर अं, शेतकरी मित्रांनो, स- हो या की राव मग. तर अं, शेतकरी मित्रांनो, मालक आलेला या गायचा. नमस्कार दादा.
हो नमस्कार.
राम राम.
राम राम.
बर, गाव कुठलं आहे तुमचं?
माझं गाव अकलूज.
अकलूज.
हां.
बर, किती गाय आहेत तुमच्याकडे?
दहा गाय आहेत.
खिलार जायचं?
हो, खिल्लार आहे सगळ्या.
अकलूज दहा गाय खिलार.
हो.
बर, किती किंमत सांगता येईल?
हिचं चाळीस हजार सांगतोय.
खाली काय?
कालवड आहे.
कालवड आहे. वळूकडलं भरलेला आहे का?
हो, वळकुंड भरलेला आहे.
वळूकडनं भरलेला आहे.
हो.
फक्त खिलार गाई जायचं तुमचं.
फक्त फिल्ला खिल्लार गाय आहेत आपल्याकडं.
बर, दूध किती देते काय?
तीन तीन लिटरच्या बोलीत आहे.
बोली धार काढू देते, हात घालू देते?
हो, दहा सगळं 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 देते.
दाखवू शकताय हात घालून?
हो, दाखवू शकतो की.
दाखवा बरं. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकताय हात घालून दाखवत आहेत आपल्याला.
आता कसं आहे, बाजार असल्यामुळं थोडं वळावळा करते.
हा बा, हा
<coughs> हां, हे का.
ओके, ठीक आहे. द्यायची किंमत किती होईल?
द्यायची फायनल पस्तीस हजारापर्यंत.
पस्तीस आला दे.
हम्म.
दोन दोन लिटर दुधा बोली देणार तुम्ही?
तीन तीन लिटरच्या.
तीन तीन लिटर.
हो.
बर, तर खिलार गाई मित्रांनो चांगल्या क्वालिटीची आहे, तीन तीन लिटर शेतकऱ्याजवळ जी गाय आहे. कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधून घ्या. लास्ट फायनल एक किंमत सांगा मला.
फायनल फायनल पस्तीस हजार.
पस्तीसला दे.
हां.
खाली कालवड आहे, वळूकडनं भरलेला आहे.
वळकून भरलेले.
फोन नंबर सांगा तुमचा.
एकोणनव्वद नव्याण्णव बत्तीस त्रेसष्ट अकरा.
हा, बत्तीस त्रेसष्ट अकरा.
अकरा.
ठीक आहे, धन्यवाद दादा. चांगली गाय. तर शेतकरी मित्रांनो, या परिसरामध्ये खिल्लार गाई बाजार भरत असतो. तर आपण बऱ्यापैकी खिल्लार गाई कव्हर करण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे. आणि व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा मित्रांनो. आपली एक कमेंट लाख मोलाची, आपल्या कमेंटनंच आमचा उत्साह वाढतो व्हिडिओ काढायचा. जास्त प्रमाणामध्ये आपण व्हिडिओ बघत चला, व्हिडिओ स्किप करू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंट करून सांगत चला. एक कमेंट लाख मोलाचे मित्रांनो. आणि आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व पशूंचे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत असतो. ज्या कोणी शेतकऱ्यांच्या मुलाखतीसाठी आपल्याला समजा मुलाखत द्यायची असेल तर संपर्क साधू शकताय. मोबाईल नंबर एक्क्याण्णव तीस एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस बावीस. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबू मित्रांनो, धन्यवाद.